मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरेखा ओरडतच बाहेर येते आणि म्हणते, सरकार तुम्ही मला गिफ्ट जो हार दिला होता तो चोरीला गेला आहे. हे ऐकताच बापूसाहेब म्हणतात, कसा काय? तेव्हा आता सुशीला म्हणते, काही पण बडबड करू नकोस, तो हार तुझ्याकडेच असेल. तेव्हा सुरेखा म्हणते, असं नाही आहे तायडे, माझा हार खरंच चोरीला गेलाय. धनंजय म्हणतो, असं कसं कोण हार चोरेल तुमचा? सुशीला म्हणते की माझ्या घरच्यांवर अजिबात संशय घ्यायचा नाही, कारण आजपर्यंत असं कधी घडलंच नाही. बापूसाहेब म्हणतात, तुमच्या रूममध्येच पाहूयात, कुठेतरी पडला असेल तो. सुरेखा म्हणते, अजिबात जमणार नाही, आपण सर्वांच्या खोल्यांची झडती घ्यायचीच. तेव्हा आता सुशीलाला खूप राग येतो. ती म्हणते, ए सुरेखा, तू काय बोलते, तुला तुझं समजतं का? झडती घ्यायची म्हणजे तुला काय असं वाटतं आम्ही चोरला का तो हार? आता त्यावेळी बापूसाहेब देखील म्हणतात, सुरेखा देवी, घरातील खोल्यांच्या झडत्या घ्यायच्या हे काही बरोबर नाही. त्यावेळी सुशीला म्हणते, मी बघतेस तुझ्याकडे, तू कशा खोल्यांच्या झडत्या घेते ते. तेव्हा सुरेखा म्हणते की का गं, तू चोरी केली नाही ना, मग कर नाही त्याला डर कशाला पाहिजे? सुशीला म्हणते, मी हे होऊ देणार नाही, बघतेस ना मी तुझ्याकडे आता. सुरेखा म्हणते की अगं, काल सरकारांनी जेव्हा हार दिला तेव्हा तुझीच नजर माझ्या त्या हारावर होती. तेव्हा सत्या म्हणतो, सुरेखा मावशी काहीही आरोप करायचे नाहीत, माझ्या आईकडे असले छप्पन हार असतील. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, असतील रे असतील तुझ्या आईकडे, पण माझ्यासारखा म्हणजे सरकारांनी दिलेला हार नसेल ना, म्हणून तिचा जळफळाट होत होता. पण मी सांगते ना तुला, हिनेच तो हार चोरला असेल. तेव्हा सुशीला आता धावतच पुढे येते आणि म्हणते, सुरेखा तुझं मुस्काट फोडून टाकीन, मी हार चोरलेला नाहीये, मला काही घेणं देणं नाही. तेव्हा बापूसाहेब आता त्या दोघींच्या भांडणाच्या मध्ये पडतात आणि सुशीला देवी व सुरेखा देवी या दोघींनाही शांत करायला सांगतात. आता बापूसाहेब निर्णय देतात की सुशीला देवींच्या खोलीची झडती अजिबात घेतली जाणार नाही. तेव्हा हे ऐकताच आता सुरेखाला धक्का बसतो. ती म्हणते, बरं ठीक आहे, मग तायडीच्या खोलीची झडती घ्यायची नाही ना, मग बाकीच्यांच्या खोलींच्या झडत्या घ्या. दुसरीकडे पिंकी आणि युवराज आता सुरेखा जिथे राहत होती त्या गावात येतात आणि रजिस्ट्रार ऑफिसरला भेटतात. तेव्हा पिंकी आता स्वतःची ओळख सांगते. ते ऑफिसर म्हणतात की अहो मॅडम, तुमची ओळख सांगायची गरज नाही, तुमचं कामच एवढं मोठं आहे ना, तुम्हाला कुणीही ओळखतं. तेव्हा पिंकी म्हणते, खरं तर आम्हाला एक जन्मदाखला पाहायचा होता. त्यावेळी युवराज आता संग्रामचं नाव सांगतो आणि चौऱ्याण्णव ते शहाण्णव या सालामध्ये त्याचा जन्म झाला होता असंही म्हणतो. ते सर म्हणतात, मी लगेच पाहून येतो असं म्हणून ते लगेच तिकडे आतमध्ये जातात. त्यावेळी आता पिंकी म्हणते की नक्की सापडेल ना धनी? तेव्हा युवराज म्हणतो, हो नक्की काहीतरी पुरावा भेटणारच आहे. सुरेखा मावशी दिसतात तेवढ्या चांगल्या नाही आहेत. ते आता तो शक्यता वर्तवतो की सुरेखा मावशींनी गजराज धोंडे पाटलांचं नाव लावलं असेल हे कशावरून, आणि संग्रामचा जन्म इथलाच आहे ही गोष्ट जर त्यांनी लपवली तर मग. तेव्हा पिंकी आता विचार करत असते. तेवढ्यातच तेथे ते सर येतात आणि म्हणतात, त्यांच्या नावाने इथे कोणतीही नोंद नाही. हे ऐकताच आता पिंकीला आणि युवराजला खूप मोठा धक्का बसतो. पिंकी आता म्हणते, चुकून तुमच्याकडून पाहायचं राहून गेलं असेल, मी तुम्हाला चेक करण्यासाठी मदत करू का? ते सर म्हणतात, नाही तुम्ही तसदी घेऊ नका, मी बघतो, असं म्हणून ते आतमध्ये जातात. पिंकी युवराज एकमेकांकडे पाहतच राहतात. दुसरीकडे सुरेखाने आता चोरीच्या आरोपाखाली पिंकीचं नाव देखील घेतलेलं असतं, त्यामुळे छबी खूप चवताळ आणि म्हणते, पिंकीचं नाव अजिबात तू घ्यायचं नाहीस, कारण पिंकी आणि युवराज हे दोघेही पंचायतीच्या कामासाठी बाहेर गेले आहेत. तेव्हा रागातच सुरेखा विचारते, का नाही नाव घ्यायचं? तिला तर मी या घरात नको आहे ना, मग तरीही का तिचं नाव घ्यायचं नाही? इकडे सुरेखा सारखी झट्टाला पेटते की पिंकी युवराजच्या रूमची झडती घ्यायची, पण छबी आता घाबरते आणि म्हणते, यांना सर्वांना समजलं की तिच्या रूममध्ये एक कॅमेरा आहे तर खूप मोठा गडबड घोटाळा होईल. या विचाराने ती आता बापूसाहेबांना पुढे जाऊच देत नाही पिंकीच्या रूममध्ये. तेव्हा ते खूप रागात आता तिच्याकडे पाहू लागतात. मग त्यानंतर संग्राम तेथे येतो आणि म्हणतो, पोलीस येतील आणि पिंकी युवराजच्या रूमची झडती घेतील. तेव्हा पोलीस कशाला हवे आहेत, घरातील सर्वजण आहेत ना, असं छबी म्हणते. इकडे आता ते सर म्हणतात, अहो पिंकी मॅडम, तुम्ही जे म्हणताय ना त्याची नोंदसुद्धा इथे नाही आहे, काय करायचं आता? पिंकीला आता धक्काच बसतो, ती युवराजकडे पाहतच राहते. आता तो जन्मदाखला नक्की कुठे शोधावा हे कळत नाही. आता आल्या पावली पिंकी आणि युवराज मागे निघतात. त्यावेळी पिंकी आता डोक्याला हात लावत विचारते, काय हो, कुठे शोधायचं नक्की? पुढे आता पिंकी म्हणते, ही सुरेखा मावशी म्हणजे महावस्ताद आहे, महाभयानक आहे, कुठे तो जन्मदाखला लपवला असेल काय माहीत. युवराज म्हणतो, आपण तिकडे तालुक्याच्या ठिकाणी जायचं का? तेव्हा पिंकी हो असं म्हणते. ते दोघेही आता जाणार असतात. तेवढ्यात छबीचा फोन येतो की पिंकी, तुम्ही कुठे असाल ना तेथून लवकर माघारी या, इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा ठीक आहे असं आता पिंकी म्हणते आणि फोन ठेवते. तेव्हा युवराज विचारतो, काय झालं नक्की? पिंकी म्हणते, घरी काहीतरी राडा झाला आहे, आपल्याला जावं लागेल. तेव्हा ते दोघेही लगेच घरी जायला निघतात. ते छबी म्हणते, ते दोघे इकडे येत आहेत, तुम्ही लगेच त्यांच्या रूमची झडती घ्यायची नाही. तेव्हा सुरेखा म्हणते, अशी कशी झडती घ्यायची नाही? संग्राम म्हणतो, आई तू जरा शांत बस, मी पोलिसांना फोन केलाय, ते इतक्यात येतीलच. त्यावेळी आता ते पोलीस लगेच तिथे येतात आणि विचारतात की काय झालं. संग्राम आता सर्व काही सांगू लागतो, माझ्या आईचा महागडा हार घरात कोणीतरी चोरला आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मी पाहतो, आता घराची झडतीच घेतो मी. सर्वांना आता खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर सुरेखा आता सुशीलाला डोळा मारते. तेव्हा सुशीला लगेच चवताळून धावत पुढे जाते आणि बापूसाहेबांना म्हणते, तुम्हाला काय वाटतं की तुमच्या बायका पोरांनी चोरलाय का तो हार? हा बापूसाहेब मात्र शांत राहतात, ते काहीही बोलत नाही. त्यानंतर संग्राम म्हणतो की ह्या रूमपासून तुम्ही चेक करायला सुरुवात करा, असं म्हणून तो पिंकी युवराजची रूम देखील दाखवत असतो.
तेवढ्यातच तेथे पिंकी आणि युवराज हे दोघेही येतात आणि काय हा तमाशा चाललाय असं विचारतात. ही सर्वजण त्या दोघांकडे पाहू लागतात. छबी म्हणते, बरं झालं तुम्ही दोघे आलात. तुमच्या रूमपासून घरातील सर्वजण आता झडती घेणारच होते, त्याचबरोबर पोलीससुद्धा आहेत. त्यावेळी युवराज म्हणतो, कोणाची परमिशन घेऊन तुम्ही आमच्या रूममध्ये जाताय? त्यानंतर सुरेखा म्हणते की मला माहिती आहे ना हा हार कोणी चोरला आहे, हा हार या पिंकीने चोरलाय असं म्हणून ती पिंकीवर आरोप करते आणि तिच्याकडे बोट करत असते. तेव्हा पिंकीला आता खूप मोठा धक्का बसतो. तर युवराज म्हणतो, तुम्ही कोणावर आळ घेताय, तुम्हाला तुमचं तरी समजतं का सुरेखा मावशी? तेव्हा सुरेखा म्हणते, हो रे, तर असं वाटतंय की तुझ्या आईसाठी हिने हा हार चोरला असेल. तेव्हा सुशीला रागातच पुन्हा सुरेखाकडे पाहण्याचं नाटक करते. युवराज विचारतो, माझ्या बायकोला कुणासाठी हार चोरायची गरज नाही आणि त्या असं कधीही करणार नाहीत. तेव्हा संग्राम म्हणतो, मग तुला असं वाटतंय ना की तुझ्या बायकोने हार नाही चोरला, मग रूमची झडती घेऊ दे ना, कर नाही त्याला डर कशाला हवाय. तेव्हा युवराज आता रागातच म्हणतोय, घरफोड्या ही असली कामं तुम्हाला येतात, आम्हाला नाही. त्या दोघांमध्ये आता भांडणं जुंपणार. तेव्हा सुरेखामध्ये पडते. बापूसाहेब म्हणतात, एक मिनिट थांबा, आम्ही इथेच आहोत, कायद्याला त्यांचं त्यांचं काम करू द्यात असं म्हणून ते खूप रागवतात. तेव्हा पिंकी म्हणते, काही हरकत नाही, तुम्हाला जर झडती घ्यायची असेल तर घ्या. युवराज म्हणतो, माझा तुमच्यावर विश्वास आहे. पिंकी म्हणते, आहे ना विश्वास, मग घेऊ द्या झडती, काहीही हरकत नाही असं म्हणून सर्वजण पिंकी युवराजच्या रूममध्ये जातात. आता पोलीस इकडे तिकडे तो हार शोधू लागतात, गादीखाली, कपाटात, पण त्यांना कुठेही सापडत नाही. पिंकी मात्र खूप घाबरलेली असते. इकडे सुरेखा आणि सुशीला या दोघीही एकमेकींकडे पाहून गालातल्या गालात हसतात. ही गोष्ट पिंकीने मात्र पाहिलेली असते. तिला समजतं की यांचाच काहीतरी डाव आहे. मग नंतर आता युवराज हा पिंकीकडे पाहतच राहतो, पण पिंकी त्याला काहीही सांगत नाही. काही वेळानंतर एक पोलीस कपाटामधून तो हार काढतात आणि म्हणतात, हे या कपाटामध्ये होता. हे ऐकताच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. युवराज ही गोष्ट मान्य करायला तयार नसतो. तो म्हणतो, माझ्या कारभारीण अशी चोरी कधीही करणार नाही. पिंकी देखील सांगत असते. ती म्हणते की दिवसभर आम्ही दोघे इथे नव्हतो, पंचायतीच्या कामासाठी गेलो होतो, परंतु आता कोणीच तिचं ऐकायला तयार नसतं. बाहेर आल्यानंतर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की सरपंचीनबाई, आम्हाला तुमच्यावर आळ घ्यायचा नाही आहे, परंतु तुमच्या कपाटात तो हार सापडला, मला पोलीस स्टेशनमध्ये यावंच लागेल. त्यावेळी युवराज म्हणतो, माझे कारभारीण कुठेही येणार नाही, कारण आम्ही दिवसभर बाहेर होतो आणि त्या अजिबात तो हार चोरू शकत नाही, मला एवढ्या दिवसांचा अनुभव आहे. पण आता सुरेखा ऐकायला तयारच नसते. इन्स्पेक्टर साहेबांना म्हणते, तिच्या सासूसाठी तर ती चोरूच शकते. की तळमळीने सांगत असते की खरंच मी तो हार चोरला नाहीये. सुरेखा म्हणते, मग तुझ्या या सासूने तो हार तुझ्या रूममध्ये ठेवला असेल. तेव्हा हे ऐकता सुशीलाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा सुशीला म्हणते, अवदासे, काही पण आरोप माझ्यावर करू नकोस. तेव्हा सुरेखा आणि सुशीला या दोघीही एकमेकींबरोबर भांडू लागतात. सुरेखा स्पष्टपणे पोलिसांना सांगते की या सुशीलालाच घेऊन जा, कारण तिनेच हा हार चोरला असेल की त्या हारावर तिचे ठसे उमटले असतील, म्हणून ही तिकडे पोलिसांकडे येण्यासाठी नकार देते. तेव्हा सुशीलाला समजतं हा सगळा सुरेखाचा प्लॅन आहे. मग आता पिंकीला खूप भीती वाटू लागते की खरंच सुशीला देवींना जर घेऊन गेले तर घराची अब्रू जाईल. पुढे आता सुशीलाला सुरेखाने सांगितलेला सर्व प्लॅन आठवत असतो. ती वर्तमान काळात येते आणि मनातल्या मनात विचार करते की मला पोलीस घेऊन चालले आहेत तरीही ही घाटवाडीची मुलगी का बोलत नाही. त्यावेळी पिंकी आता मनातल्या मनात विचार करत असते की यांचं चालू दे, यांना काय करायचं ते करू दे. सुशीला आता पुढे होते आणि बापूसाहेबांना म्हणते, अहो बापूसाहेब, तुम्ही पण काही बोलणार नाही का? तुमच्या बायकोला घेऊन चालले आहेत. तेव्हा ते म्हणतात की कायद्याच्या आड मी येऊ शकत नाही, तुम्ही पुढे जा, तोपर्यंत मी आणि जावई बापू येतो. असं म्हणून आता सुशीलाला घेऊन जायला पोलीस निघतात. तेव्हा सुरेखा आणि सुशीला एकमेकींकडे पाहतात. सुरेखा मात्र गालातल्या गालात हसते, तर पिंकीला सर्व काही माहीत असतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी म्हणते आता सर्व बिंग फुटणार, हे खोटे पोलीस आहे असं सुशीला स्वतःच्या तोंडून सांगणार. सुशीला तसं म्हणते देखील की तुम्ही काही खरेखुरे पोलीस आहात का? त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, काय डोक्यावर पडलात की काय सुशीला देवी, अहो हे खरेखुरे पोलीस आहेत, त्यांची आत्ताच नियुक्ती झाली आहे. तेव्हा हे ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.